श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलै म्हणजेच रविवारी आली आहे आषाढीएकादशी. आषाढीएकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशीपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आषाढीएकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी आषाढीएकादशी हा दिवस विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतं. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात देखील होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमून जाते. आषाढी एकादशीला देवशयनीएकादशी किंवा महाएकादशी असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू 4 महिने योग निद्रेमध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्या दरम्यान भक्त भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध आध्यात्मिक पद्धती पाळतात. या दिवसाच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होतं आणि देव प्रसन्न होतात. ते तुमचे कर्म शुद्ध करते आणि जीवनातील अडथळे दूर करतात. सात्विक आहार शरीर आणि मन शुद्ध ठेवते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यांना जल अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. यामुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते. या दिवशी विठ्ठल रखुमाईची संयुक्त पूजा घरात सुख समृद्धी आणते, संपत्तीत अपार वाढ होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीचं एक पान इथे ठेवायचं. हे पान ठेवल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ते पान कुठे ठेवायचं आहे, कोणत्या वेळेत ठेवायचं आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
तुम्ही एकादशीचं व्रत करत नसतील तरीसुद्धा तुम्हाला आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशींचं आवर्जून व्रत हे करायचं. या दोन एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला वर्षभरामध्ये येणाऱ्या 24 एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करून घ्यायचा. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद अर्पण करून घ्यायची आहे. तसेच त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करून घ्यायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आता तुळशीची तुम्ही पत्र अर्पण करू शकता किंवा तुळशीचा हार बनवून तो सुद्धा अर्पण करू शकता. जेव्हा आपण तुळशीची पत्र अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचा किंवा विठ्ठलाचे अभंग किंवा आरतीही करून घ्यायची. तसेच आषाढी एकादशीच्या व्रत कथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करून घ्यायचं आहे. गोडाचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. हिंदू धर्मात तुळशीला अतिशय पवित्र मानलं जातं. तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तुळशीचं रोप घरात असल्याने वास्तुदोष दूर होतो. तसेच तुळशीची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. तुळस नकारात्मक ऊर्जा नष्ट करते आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. आणि एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर या उपायाकरता आपल्याला 1000 तुळशीची पत्रही घ्यायची आहेत. पण एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नसतो, जल अर्पण करायचं नसतं किंवा तिची पत्रसुद्धा तोडायची नसतात, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीची पत्र तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात. म्हणून जे पण पूजेला आपल्याला तुळशीची पत्र लागणार ती आदल्याच दिवशी तुम्हाला तोडून ठेवायची आहेत. आता ज्यांना शक्य असेल त्यांनी आवर्जून 1000 तुळशीची पानंही घ्यायची आहेत. पण आता ज्यांना शक्य नसेल, काही कारणास्तव त्यांना 1000 तुळशीची पानं नाही भेटत असेल तर त्यांनी 1, 5, 7, 11, 21 या क्रमामध्ये तुळशीची पानंही घ्यायची आहेत.
त्याचबरोबर आपल्याला श्री विष्णू सहस्त्रनामावलीचं पुस्तकसुद्धा घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे पुस्तक नसेल तर गुगलला सर्च करा, तुम्हाला सहज श्री विष्णू सहस्त्रनामावलीचं नावं जी आहेत ती तुम्हाला भेटून घेणार. तर आपल्याला एक देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. ही 1000 तुळशीची पानं आपल्याला घ्यायची आहेत. त्याचबरोबर श्री विष्णू सहस्त्रनामावलीचं पुस्तक आपल्याला खोलून बसायचं आहे. आता तुम्हाला हा उपाय 2 प्रकारे करता येणार. आता तुमच्याकडे 1000 पानं असतील तर हा उपाय कसा करायचा, त्याचबरोबर आता तुमच्याकडे 1000 पानं नसतील, तुमच्याकडे 1, 5, 7, 21 अशी पानं असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, 1000 पानं आपल्या बरोबर घेऊन बसायचं आहे. सगळ्यात पहिला एक पान आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि ओम विश्वासमे नमः या मंत्राचा जप करायचा आणि ते तुळशीपत्र आपल्याला श्री हरिविष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. पुन्हा दुसरं तुळशीपत्र आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करायचा आणि ते तुळशीपत्र आपल्याला श्री हरिविष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. अशा रीतीने आपल्याला 1 सहस्त्र म्हणजे 1000 वेळा आपल्याला विष्णूंच्या विविध नामांचं स्मरण करायचं आहे आणि ही तुळशीपत्र जी आहे ती आपल्याला श्री हरिविष्णूंच्या चरणावर अर्पण करायची आहेत. पण आता तुमच्याकडे 1000 तुळशीपत्र नसतील तर समजा तुमच्याकडे 5 तुळशीपत्र आहेत, 7 तुळशीपत्र आहेत, तर ती सर्व पत्र जी आहेत तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला श्री विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर ही तुळशीपत्र जी आहेत ती आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायची आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता प्रार्थना करायची किंवा तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशींच्या पानांचा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. अतिशय प्रभावी असा हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. मी असं नाही सांगणार फक्त आपल्याला उपायच करायचे आहेत, पण जेव्हा आपण उपाय करतो आणि त्याबरोबर मेहनत करतो, कष्ट करतो, तर त्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागते. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.